नमस्कार, TJ का कट्टा या पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मागच्या भागामध्ये आपण कोहिनूरचे सर्वेसर्वा कोहिनूरचे सर्वेसर्वा आणि खडकी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय कृष्णकुमार गोयल यांच्याशी संवाद साधला होता. त्यावेळी त्यांनी त्यांची वैयक्तिक प्रगती कशी झाली या विषयावर त्यांनी अतिशय विस्तृत मांडणी केलेली होती. आजच्या या भागामध्ये विद्यार्थ्यांनी उद्योजक व्हावं या दृष्टीने आजचा हा पॉडकास्ट अत्यंत महत्त्वाचा आहे. नमस्कार गोयल साहेब.
नमस्कार.
सर, आपण मागच्या भागामध्ये आपली वैयक्तिक माहिती सांगितली, त्यामध्ये आपण फटाके कसे विकत होतात किंवा राखी कशी विकत होतात याविषयी बोललात. पण मग कोहिनूर हा ब्रँड कुठून आला आणि त्याचं त्याचं विशेष काय आहे?
खरं म्हणजे मी शाळेत असताना ठरवलं होतं की आपल्याला नोकरी करायची नाही आहे, व्यवसाय करायचा आहे आणि दहा जणांना तर कमीत कमी नोकरी आपण देऊ, अशा पद्धतीचा व्यवसाय असला पाहिजे.
देऊ.
आणि त्या दिवशी जेव्हा माझं कॉलेज जीवन संपलं, माझं लग्न झालं आणि लग्नानंतर ठरवलं की आपण आता बिझनेसमध्ये जाऊया. माझं घर बनवल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हार्डवेअर टाईल सॅनिटरीचा बिझनेस करावा. आणि त्या दिवशीनंतर मग जेव्हा त्या बिझनेसचं नाव काय असावं हे जेव्हा मी विचार केला तर मी म्हटलं जगात सगळ्यात बेस्ट काय आहे तो कोहिनूर हिरा आहे.
करेक्ट.
आणि मग माझ्या डोक्यात आलं की का ना कोहिनूरच आपण आपल्या बिझनेसचं नाव ठेवूया, सर्वोत्तम जे काय आहे ते देण्याचा आपण प्रयत्न करू आणि कोहिनूरला तर काही तोड नाही आणि त्यासाठी होण्यासाठी जे जे काही कष्ट करावे लागतील त्या दिवशी प्रयत्न करू. आणि हाच एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही कोहिनूर एजन्सी हे नाव आम्ही तेव्हा नाईन्टीन एटी थ्रीला एकोणीसशे त्र्याऐंशी साली फायनल केलं.
वा.
आणि त्या दृष्टीने तो ब्रँड कसा मोठा होईल, आता तेव्हा तर कोणीच ओळखत नव्हतं मलासुद्धा, कारण हा व्यवसाय नवीन होता. नवीन व्यवसायामध्ये पाय रोवताना फार त्रास होतात, फार अडचणी येतात, अनेक अडचणींना सामना सामना करावा लागला त्याच्यामध्ये. आपण एक ध्येय होतं की मला मोठं व्हायचं आहे.
वा. तुम्हाला पुण्यामध्ये सिमेंट मॅन म्हणून ओळखलं जायचं, तो काय विषय आहे जरा?
हो, खरं म्हणजे खूप चांगली कहाणी आहे ती.
हां,
पिंपरी चिंचवडमध्ये जेव्हा मी कोहिनूर एजन्सी सुरू केली तर मला वाटलं की आपण सिमेंटची एजन्सी घेऊया.
म्हणजे तुम्ही कोहिनूर एजन्सी ही हार्डवेअरची एजन्सी सुरू केली.
हार्डवेअरची होती, पण त्याच्यामध्येच आम्ही मग सिमेंटही सुरू करायचं ठरवलं.
हां, बरं
आणि नंतर मग दोन कंपन्या झाल्या, कोहिनूर एजन्सी आणि कोहिनूर ट्रेडिंग कंपनी. मग हार्डवेअर आम्ही कोहिनूर ट्रेडिंगमध्ये शिफ्ट केलं आणि सिमेंट हे कोहिनूर एजन्सीमध्ये केलं.
बरं
पण कोहिनूर एजन्सीची जेव्हा मी सिमेंट कंपन्यांकडे एजन्सी मागायला गेलो तर सर्व कंपन्यांनी मला हाकलून दिलं.
बर.
कारण ते म्हटले, अरे आम्हाला नवीन डीलर काही करायचे नाही आहे, आमचे सगळे डीलर सेट आहेत आणि आम्हाला काय तुम्हाला द्यायची नाही एजन्सी. मोडाप तर झाला, पण एक मला आत्मविश्वास होता, म्हटलं ठीक आहे, आज मी चाललो आहे तुमच्याकडनं, पण एक दिवस असा येईल तुम्ही माझ्याकडे एजन्सी द्यायला स्वतः याल.
वा.
तर तेव्हा ते हसले मला सगळे की काय याचं ओव्हर कॉन्फिडन्स आहे म्हणून. आणि नंतर कर्मधर्म संयोगाने ओरिएंट सिमेंट कंपनी बिर्ला ग्रुपची आहे, त्यांनी मला एक एजन्सी दिली आणि ती एजन्सी मिळाल्यानंतर मी इतका माल विकला, त्या कंपनीचा इतका माल विकला की सगळीकडे पुण्यात चर्चेचा विषय झाला की हा कोहिनूर कोण आहे.
हं. हं.
सर्व कंपन्यांना असा आश्चर्य धक्का वाटला की हा नवीनच ब्रँड उदयाला आला कोहिनूर आणि एवढा माल विकतोय. आणि नंतर मग एक एक करून सर्व कंपन्या माझ्याकडे यायला लागल्या की तुम्ही आमचाही माल विका, आमची एजन्सी घ्या.
हं.
मला आठवतं आहे की एल एन टी सिमेंट तेव्हा एजन्सी द्यायला तयार नव्हते. एल एन टी हा फार मोठा ब्रँड होता, पण त्यांचे अधिकारी एच डी जोशी म्हणून ते माझ्याकडे आले.
हं.
ते म्हटले हो तुम्ही आमची एजन्सी घ्या. मग राजेशी सिमेंट आले, आदित्य आले. म्हणजे एक काळ असा होता की अठरा कंपन्यांच्या एजन्सा होत्या. रोज दहा हजार पोती मी सिमेंट विकायचो आणि दहा हजार पोती पर डे, आणि मी फक्त आठ आणेच नफा घ्यायचो त्याच्यावर तेव्हा.
दहा हजार? हं. हं.
मी पाच हजार रुपये रोज कमवायचं असं माझं उद्दिष्ट होतं. आणि त्या दृष्टीने तो व्यवसाय एवढा वाढला की पुण्यातले डीलरसुद्धा माझ्याकडे बघायला लागले की कोण आहे हा मनुष्य.
हं.
कारण माझ्या ओळखी नगर, औरंगाबाद, जालना, अकोला, जळगाव असं कुठलंही मी सिमेंट मागवायचो.
हं. हं. हं.
पुण्यात सिमेंट नसलं तरी सिमेंट हमखास कुठे मिळेल तर कोहिनूरकडे मिळेल असा बिल्डरांचा आणि लोकांचा समज होता.
कोण नाही.
आणि त्यामुळे तो व्यवसाय माझा खूप वाढला.
हं, हं.
आणि मग सर्व कंपन्यांना ज्यांना ज्यांना सिमेंट पुण्यात विकायचे, कोहिनूर एजन्सी दिवस दिल्याशिवाय त्यांना सिमेंट विकणं शक्यच नव्हतं.
सिमेंट विकलं जाणार नाही.
तर त्यामुळे मग मी सिमेंट किंग मला त्यावेळेला म्हणायला लागले लोक.
हं. Cement king.
<laughs>
अच्छा, क्या बात आहे. सर, आणखीन एक मी तुमच्या पुस्तकात वाचलेला किस्सा आहे की तुमच्याकडनं माल घेऊन जाणारा सुरुवातीला सायकलवर यायचा, मग तो स्कूटरवर यायला लागला आणि मग कधी एकदा कारने आला आणि मग तुम्हा तुमच्या काहीतरी भावना अशा, त्याविषयी जरा.
हो हो मी काय आहे, मी ऑपॉर्च्युनिस्ट मनुष्य आहे.
खरे.
मी नेहमी काय विचार करतो, माझ्याकडे जे आठ तास, बारा तास, सोळा तास आहे त्यात मी स्वतःची प्रगती किती करायची, किती पैसे कमवायचे, कारण टाईम लिमिट तर तेवढाच आहे.
हं. हं.
आणि त्यामुळे मी ऑब्झर्वेशन करत असतो. जेव्हा मी हार्डवेअर टाईल सिमेंटचा बिझनेस चालू केला तर तेव्हा लोक माझ्याकडे स्कूटरवर यायचे आणि दोन वर्षानंतर ते मारुती कारमध्ये यायला लागले.
हं.
त्यावेळेला मारुती कारचं फार कौतुक होतं, मारुती कार आहे म्हणजे मोठा मनुष्य समजला जायचं.
कौतुक होतं. हो हो हो.
आणि मी म्हटलं अरे एवढं काय झालं, कारण मी त्यांना उधारीवर माल द्यायचो, माझे पैसे द्यायचे आणि नंतर ते त्यांचा चांगला नफा व्हायचा.
हं.
आणि मग माझ्या डोक्यात आलं की अरे हा हार्डवेअर टाईल्स तर आपण विकतोच आहे, त्यातली आपली माहिती आहेच, पण का नाही आपण सुद्धा कन्स्ट्रक्शनमध्ये जावं.
हं.
आणि कन्स्ट्रक्शन व्यवसायाची म्हणजे डोक्यात किडा जो आहे त्यावेळेला त्यांना बघून आला.
हं.
आणि मग मी कोहिनूर कन्स्ट्रक्शन कंपनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सुरू केली.
हं.
आणि त्यानंतर जी प्रगती कोहिनूरची सुरू झाली ती आजपर्यंत आता फार मोठ्या प्रमाणात आहे. आता तेव्हा फार लहान होतो, मोठमोठे बिल्डर पुण्यात होते, मोठमोठी नावं होती. आणि मला नेहमी वाटायचं की यांची एवढी मोठी नावं आहे, एवढ्या मोठ्या कंपन्या आहेत, खूप वर्षापासून ते काम करतात, ते आपल्यालाही एवढं मोठं व्हायला पाहिजे, आपणही एवढ्या मोठ्या लोकांचा विश्वास संपादन केला पाहिजे आणि आपणही मोठा व्यवसाय करून लोकांना एक चांगली घरं, चांगली दुकानं, व्यावसायिक स्थळ कसं देता येईल आणि नवनवीन काय करता येईल नवीन नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून काय करता येईल, त्या दृष्टीने मी विचार करायला लागलो आणि त्या पद्धती वाटचाल चालू आहे आत्ता.
खूपच छान. खरं तर मित्र हो, एखादा ब्रँड एस्टॅब्लिश करायचा, जसं आपण म्हणतो पटकन कसलीही बाटली घ्यायची पाण्याची तर बिस्लेरी द्या म्हणतो, किंवा पूर्वी निरमा म्हणजेच धुण्याची म्हणजे पावडर असायची, किंवा झेरॉक्स मशीन.
वडे.
खरं तर झेरॉक्स ही कंपनी आहे, ती फोटोकॉपी आहे, पण झेरॉक्स हे इतकं आपल्या अंगवळणी पडलंय, तसं कोहिनूर ब्रँडचं झालंय. याचं वैशिष्ट्य काय आहे की हा ब्रँड एस्टॅब्लिश कसा झाला इतक्या वर्षामध्ये?
मी पहिल्यापासून काय ठरवलं की कोहिनूर जर ब्रँड आहे तर सचोटी, प्रामाणिकपणा, वेळेवर डिलिव्हरी, दिलं शब्द पाळणं, अतोनात कष्ट करणं आणि ग्राहकाचं समाधान हे माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. कारण कस्टमर जर सॅटिस्फाईड असेल तर तुम्हाला जाहिरातीची गरज लागत नाही.
करेक्ट.
तो कस्टमर तुमचा स्पोक पर्सन असतो. त्याला जर चांगले अनुभव आपले आले, चांगलं घर त्याला आपण दिलं, तो आनंदी असला तर तो दहा जणांना सांगतो, अरे तुम्ही कोहिनूरकडनंच घ्या, घर घ्या बरं का. आणि याच पॉलिसीद्वारे आता आमच्याकडे एक पॉलिसी, सदा सुखी रहो, म्हणजे हे आमचं पंचलाईन आहे खरं म्हणजे कोहिनूरची ब्रीदवाक्य आहे.
ब्रीदवाक्य आहे तुमचं. वा.
सदा सुखी रहो म्हणजे आमची इच्छा काय असते की ज्या माणसाने आमच्याकडनं फ्लॅट घेतला किंवा व्यावसायिक दुकानं घेतली त्यांना असं समाधान वाटलं पाहिजे, त्यांना असं चीड येता कामा नये. कधी कधी अनेक लोक काम करतात, हजारो लोक बिल्डिंगमध्ये काम करतात, तर काही चुका राहतात त्याच्यामध्ये. आणि घर हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असतो प्रत्येकाचा आणि त्याची एक भावना त्यात अडकलेली असते आणि त्याला नेहमी वाटतं की माझा बिल्डरने माझं सगळं परिपूर्ण करून द्यावं.
खरं, एकदाच होतं.
आणि यामुळे मग आम्ही एक सिस्टीम केली की सदा सुखी रहोच्या माध्यमातून सत्तर लोकांची एक टीम केली. प्लंबर, सुतार, गवंडी, पेंटर असे ज्या ज्या गोष्टी लागतात या बिल्डिंग बनवायला त्या सर्वांची एक टीम केली. आणि तुम्हाला घरात काही अडचण असली तर एक ॲप निर्माण केला आहे, त्या ॲपवर तुम्ही जायचं, कंप्लेंट करायची, चोवीस तासात ती कंप्लेंट बघितली जाईल आणि सात दिवसामध्ये किंवा तीन दिवसामध्ये अर्लियर आम्ही ती सॉल्व्ह करतो आणि त्यामुळे मग कस्टमरला ते समाधान मिळतं.
वा
या सर्व गोष्टी आम्ही विनामूल्य करतो. म्हणजे आफ्टर सेल जी सर्व्हिस आहे ती तीन वर्षापर्यंत आम्ही सर्व कस्टमरला देतो. त्यामुळे काय झालं की मग आता जेव्हा आम्ही नवीन स्कीम कुठे चालू केली तर आम्ही रेफरल सिस्टीम चालू केली की आमचे जे ऑलरेडी फ्लॅट धारक आहेत त्यांनी जर त्यांचे नातेवाईक, त्यांचे मित्र, त्यांचे ओळखीच्या लोकांना जर आमच्याकडे पाठवलं तर आम्ही त्यांना एक लाख रुपये आमच्यातर्फे त्यांना गिफ्ट देतो.
वा.
आम्ही तर आमच्या फ्लॅटधारकांना म्हणतो की तुमच्या फ्लॅटचे पैसे आमच्याकडनंच वसूल करा.
<laughs>
तुम्ही साठ लाखाला फ्लॅट गेला तर साठ लोकांना रेफर करा आणि फ्लॅट फुकट घ्या.
तुमचे पैसे वसूल. वा.
आणि या दृष्टीने जवळजवळ वीस टक्के आमच्याकडं रेफरल कस्टमर येतात. आणि त्याचं कारण आम्ही का ठेवलं की आमच्यावरती जबाबदारी असते. रेफरल कधी दिलं, आमचा फ्लॅटधारक प्रत्येकजण जर सॅटिस्फाईड असेल, तो आनंदी असेल आमच्या स्वभावाने, आमच्या वातावरणातनं, तरच तो रेफर करेल.
सुखी असेल.
आणि मला वाटतं हेच आमच्या यशाचं गमक आहे. आणि यामुळे अख्ख्या पुण्यामध्ये हळूहळू तो कोहिनूर ब्रँड एवढा एस्टॅब्लिश होत गेला. इवन कॉन ऑन the contrary म्हणजे लोकांना अशी खात्री वाटते आता कोहिनूर म्हणजे आम्ही सेफ आहोत, आमचे पैसे सेफ आहेत, आम्हाला टाईमली डिलिव्हरी मिळणार आहेत. आणि या सगळ्या गोष्टी असल्यामुळे आज आम्ही कुठेही स्कीम चालू केली तर शंभर फ्लॅटची बुकिंग पहिल्या दिवसातच होते.
क्या बात.
हे यशाचं गमक आहे असं मला वाटतं.
म्हणजे तुम्ही पुण्यात पहिल्या पाचात तर आहातच, महाराष्ट्रात सुद्धा आहात, इव्हन भारतात तुम्ही पहिल्या पन्नासच्या आत आहात.
हो.
हे एकट्याचं काम कधीच नसतं. म्हणजे तुम्ही टीम कशी बिल्ड केली आणि कोण कोण ह्या व्यवसायात तुमचं बघतं?
कोहिनूरमध्ये आम्ही खरं म्हणजे मी जसं शाळेत असताना शाळा कॉलेजमध्ये असताना ठरवलं होतं की मी धंदा करणार आणि दहा जणांना नोकरी देणार. तर कोहिनूरची सुरुवात ही तीन लोकांपासून सुरू केली मी.
बर.
आणि हा जेव्हा कन्स्ट्रक्शनमध्ये आम्ही आलो, माझी दोन्ही मुलं विनीत आणि राजेश गोयल हे माझ्याबरोबर आले. आणि मग आम्ही ठरवलं की हा व्यवसाय वाढवायचा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमची टीम आज सातशे लोकांपर्यंत पोहोचलेली आहे, सेवन हंड्रेड.
वा.
आणि सगळे उच्च शिक्षा विभूषित आहे, टेक्नोक्रॅट आहे, सर्व प्रकारची लोकं आहेत. मार्केटिंगमध्ये वेगळे, सी आर एममध्ये वेगळे, एच आरमध्ये वेगळे आणि इंजिनिअरिंग टीममध्ये वेगळे. लेबर तर आमच्याकडे जवळजवळ पाच हजार लेबर काम करतात ते अठरा साईटवर म्हणून.
अरे बाप.
आणि त्या दृष्टीने टीम वाढत गेली, नवीन रक्त येत गेलं, नवीन मॅनेजमेंट आम्ही कर चालू केली, फास्ट कस कन्स्ट्रक्शन कसं करता येईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केले आणि नवीन टेक्नॉलॉजी काय अडॉप्ट करता येईल ते प्रयत्न केले. आजही आम्ही असं ठरवतो की का बांधकाम सुरू झाल्यापासून तीस मिनिट महिन्यात आपल्याला ताबा देता आला पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न.
वा.
नंतर पूर्वी काळ कसा होता, चार वर्ष, साडेचार वर्ष, पाच वर्ष फ्लॅटधारकांना फ्लॅट मिळत नव्हते. पण आम्ही एवढी टेक्नॉलॉजी तयार केली, ग्रुप चांगले केले, कॉन्ट्रॅक्टर चांगले आले आमचे. आणि खरं म्हणजे सगळ्यांचं प्रेम आणि सगळ्यांचं एक ध्येय आहे, अरे मी कोहिनूरमध्ये काम करतो म्हणजे मी टाटामध्ये काम करल्यासारखं लोकांना वाटतं.
क्या बात.
आणि तसं एक आमच्याकडं आहे. आमच्या स्टाफसाठी आम्ही खूप काही करतो, कारण आमचा स्टाफ हे आमचा प्राण आहे. ते कोहिनूरला वाढीसाठी खूप प्रयत्न करतात आणि हेच यशाचं गमक आहे असं मला वाटतं.
वा, खूप छान. म्हणजे खरं तर फटाके विकणारा वि मुलगा किंवा राख्या विकणारा मुलगा स्वतः राखी बांधलेली सुद्धा विक विकायची असं आपल्याला पहिल्या भागात आपण ऐकलं होतं. ते कोहिनूरचा ब्रँड म्हणजे महाराष्ट्रातला पहिल्या पाचात असणारा ब्रँड, हा हा प्रवास दिसतो तेवढा सोपा नाही. आता सर प्रश्न असा येतो की मराठी माणूस धंदा करायला म्हणजे व्यवसाय करायला थोडा कचरतो. म्हणजे राजस्थानी माणूस आला तो आपण त्याला मारवाडी म्हणतो, तर तो कुठेही त्याचं दुकान सहज उघडतो आणि ब्रँड तयार करतो काही दिवसात. किंवा केरळवरनं आलेला फुटपाथवर तो त्याचं पंक्चरचं दुकान काढतो आणि मोठा होतो. किंवा तो याचा उडपीवरनं आलेला माणूस, म्हणजे त्याची सगळी शेट्टी आणि मंडळींची हॉटेल्स असतात. मग मराठी माणसांनी व्यवसायात यावं, विशेषतः कॉलेज गोईंग स्टुडंट जे आहेत किंवा शाळेतले विद्यार्थी, तर यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल की त्यांनी काय करायला हवं, काय स्वभाव बदलायला हवा किंवा स्वभावात कुठे ताकद असावी लागेल?
मला वाटतं मी नेहमी म्हणतो की आपण जसा विचार करतो तसं घडत असतं.
मी मराठी माणूस नाही, मी सर्वच लोकांना असं सांगेन की तुम्ही आधी संकल्प नक्की करा.
हं, हं. बरोबर.
तुम्हाला नेमकं आयुष्यात काय करायचं आहे, तुम्हाला किती मोठं व्हायचं आहे. जोपर्यंत तुम्ही तुमचं तुमच्यामधली कॅपॅसिटी कॅपॅसिटी ही प्रत्येकामध्ये असते.
हं, हं.
काम करण्याची इच्छा असेल तर सर्व काही होऊ शकतं, पण आपण अर्धवट विचार केला तर नाही होऊ शकत.
हो.
एकदा ठाम निर्णय, आपण जसं म्हणतो मोठी स्वप्न बघा, नुसतं ते म्हणण्यासाठी सोपं आहे, पण खरंच ती बघून त्याचा पाठलाग करा, त्यासाठी लागणारे कष्ट, प्रामाणिकपणा, म्हणजे वेळ द्यायचा आणि घाबरायचं नाही.
हं.
धंदा म्हटल्यानंतर यश अपयश येणार. धंदा म्हटलं पहिल्या दिवसापासून फायदा होईल असं काही नाही, पण एखादा लॉस झाला तर त्याला घाबरू नका. आप आपल्या आपण तर म्हणतो अपयश हीच यशाची पहिली पायरी आहे. तर त्यामुळे कुठल्याही व्यक्तीने धंदा करताना दृढनिश्चितता ठेवली पाहिजे आणि थोडासा वेळ दिला पाहिजे त्या गोष्टी.
खरं आहे. हं.
एका दिवसात कोणी श्रीमंत होत नाही.
खरं आहे.
तुमचा टप्पा, तुमचा प्रगती टप्प्याटप्प्याने होते तर ती टिकते.
हं.
एकदम प्रगती झाली तर एकदम खाली येतो तो, कारण मग डोक्यात हवाच येते. आणि तुम्ही किती जरी मोठे झाला तर तुम्ही जमिनीवर चाला, तुमच्यामध्ये अहंकार अभिमान येता कामा नये.
बरोबर.
आणि आपल्याला दुसऱ्यासाठी काहीतरी करायचं आहे, ज्या समाजाने मला दिलं त्या समाजासाठी मला काहीतरी करायचं आहे, ही भावना जर मनात असेल तर देव देतो. देव नेहमी काय विचार करतो, तुम्ही कसं विचार करताय, तर तुमच्या तुमचे जर प्रयत्न प्रामाणिक असतील, तुमची इच्छाशक्ती प्रामाणिक असेल, तुमचे संकल्प मोठे असतील आणि त्या दृष्टीने खरंच तुम्ही कष्ट करत असाल, म्हणजे सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत तुमच्या डोक्यात असेल अरे मला मोठं व्हायचं आहे, मला मोठा बिझनेस करायचा आहे, तर एखाद्या बिझनेसमध्ये जाताना त्या डीपपर्यंत झालं पाहिजे.
हं. हं.
वरवर अभ्यास करता कामा नये. आपली लोकं काय चुकतात, त्याने असं केलं तो मोठा झाला, चला मग त्याचं बघू आपण करा, असं नका करू.
हं. हं.
मी ज्या ज्या व्यवसायात गेलो, मी पाच व्यवसाय केले, पण ज्या व्यवसायात गेलो त्या डीपपर्यंत गेलो.
हं.
मी जेव्हा हार्डवेअरचा बिझनेस चालू केला, माझ्या बापदादा धंदा नव्हता, माझ्या बापदादा धंदा किराणा मालाचा होता.
वाह! हं. बरं.
मला किराणा मालाचं सगळं कळायचं, तर मी टेल्कोला सप्लाय करायला लागलो मोठा धंदा करण्यासाठी.
हो. हं.
टेल्कोतनं पैसे कमवले, घर बांधलं. घर बांधल्यानंतर लक्षात आलं की हार्डवेअर धंदा केला पाहिजे. मग भोरियाळीत जायचो, भोरियाळीचं बघून मी हार्डवेअर धंदा चालू केला.
हं.
हार्डवेअरचा धंदा चालू केला, सुरुवातीला लॉस गेला त्याच्यामध्ये.
होय.
नंतर मी का लॉस झाला हा प्रयत्न केला आणि मग तो धंदा एक नंबर कसा करता येईल. ज्या भागात पिंपरी चिंचवड मी काम करायचो तेव्हा मला कोणी ओळखत नव्हतं, पण एक दहा वर्षाचा काळ असा आला की कोहिनूरला सर्व पिंपरी चिंचवड ओळखू लागलं.
हं.
प्रामाणिकपणे व्यवसाय करणारा, न फसवणारा, वेळेवर डिलिव्हरी देणारा आणि खोटं न बोलणारा अशी प्रतिमा तयार झाल्यामुळे तो कोहिनूर उदयाला आला. त्यातनं आपण कन्स्ट्रक्शनमध्ये लोकांचं बघून आपण कन्स्ट्रक्शनमध्ये आलो.
वाह!
कन्स्ट्रक्शनमध्ये सुरुवातीला त्रास झाला, पण आज एक नंबरला ब्रँड पुण्यामध्ये म्हणजे लोक विश्वासाने करतात.
हो. हं.
टेक्नॉलॉजी आपण चेंज करत गेलो. आपण काळाबरोबर स्वतःला बदललं पाहिजे.
बरोबर.
आमच्या आईबाबाने किराणा मालाचा धंदा केला. आता आमची पुढची पिढी काय करेल मला माहीत नाही. आता तर ए आय आलं आहे, आता तर टेक्नॉलॉजी इतकी चेंज झाली की या पुढच्या काळामध्ये भरपूर चेंज होणार आहे.
हो,
त्यामुळे कुठल्याही माणसाने व्यवसाय करताना त्या व्यवसायामध्ये मायनस काय, प्लस काय आणि डीप जोपर्यंत जोपर्यंत तुम्ही जात नाही खोलवर, तो पण तुम्हाला कळत नाही.
तोपर्यंत
साहेब, मी जेव्हा कन्स्ट्रक्शन सुरू केलं, मी तिथं उभं राहून बघायचो की एक डेपो टाकताना किती घमेले वाळू, किती खडी, किती सिमेंट, किती टाकलं जातं आणि त्यातनं किती माल तयार होतो आणि एक कॉलम भरताना कसं होतं.
हां हम्म. हम्म.
म्हणजे मा माझा जर अभ्यास असेल तर माझा कॉन्ट्रॅक्टर मला फसू शकत नाही. आणि यामुळे एवढं डीप जाणं गरजेचं आहे. जेव्हा मी कॉन्ट्रॅक्टरशी बोलायचो त्यांना वाटायचं अरे आमच्यापेक्षा तर साहेबांनाच ज्ञान जास्त आहे. तर ह्या पद्धतीने आपण जो ज्या कुठल्या व्यवसायात असाल, तुमचा हॉटेलचा बिझनेस असू द्या, तुमचा किराणा मालाचा बिझनेस असू द्या, तुमचा फॅक्टरी असू द्या, फॅक्टरीमध्ये काय लागतं काय नाही लागतं हे जर मालकाला माहीत नसेल तर फसवणारे तर बसलेलेच आहे.
हम्म. हम्म. वा.
आणि या दृष्टीने मला वाटतं कष्ट करण्याची तयारी, प्रामाणिकपणा, उच्च ध्येय, मोठे संकल्प, अशा पद्धतीने जर तुम्ही मनापासून असाल निश्चित स्वरूपात तुम्हाला होईल. आणि एक तत्व, मला तर धंदा करायचा आहे, नोकरी करायची नाही, तर तुम्ही धंद्यात तर डोळ्याला वांडे नका ठेवू, धंद्यात फेल झालो तर आपण नोकरी करू, नाही मला धंदाच करायचा, अशा पद्धतीचं ध्येय असेल तर तुम्ही निश्चित सक्सेस होऊ शकता.
हम्म. क्या बात. म्हणजे व्यवसाय करणं हे सोपं आहे. असं म्हणतात की लक्ष्मीकडे लक्ष्मी आकर्षित होते, पण त्याच्याबरोबरीने तेवढं दानशूरपणा पण असावा लागतो. पुण्यामध्ये आत्ता अशी एक चर्चा आहे की जर आपल्याला काही म्हणजे डोनेशन हवं असेल किंवा जर दान हवं असेल तर एकमेव व्यक्ती आहे आणि ती म्हणजे कृष्णकुमार गोयल सर. सर, तुम्ही म्हणजे तुम्हाला खरं तर मागच्या वर्षी महामहिम राज्यपालांच्या हस्ते सगळ्यात जास्त सी एस आर दिला म्हणून तुमचं सत्कार करण्यात आला.
हो
मला वाटतं नवभारत टाइम्सनी तो कार्यक्रम केला होता.
हो हो केलं, बरोबर.
तर म्हणजे हे दानशूरपणा आला कुठून? आणि कारण बऱ्याच वेळा पैसे कमवणं म्हणजे येणं एवढंच असतं, पण तुम्ही जे दोन हाताने देता ती ती भावना आली कुठून आणि कसं मॅनेज करता? म्हणजे असं याला जोडूनच आणखीन एक की पुण्यामध्ये कुठलाही सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा कुठलाही मोठा कार्यक्रम असो तिथे कृष्णकुमार गोयल साहेबांचा वरद हस्त असतोच. मग हे हे कसं तुम्ही सगळं मॅनेज करता आणि ही आवड कशी निर्माण झाली?
खरं म्हणजे मी जेव्हा लहान होतो तेव्हापासून माझ्या मनात सामाजिक कार्य करायची इच्छा शक्ती होती. आणि माझ्याकडे काही नसतानासुद्धा मी माझ्या खिशात मला कोणी पैसे मागितले, माझ्यासमोर एखादी व्यक्ती आली आणि मला वाटलं ही जेन्युन आहे, तर मला खिशात दहाची नोट असेल तर किंवा शंभरची नोट असेल तर मी देऊन टाकायचो.
हम्म.
आणि माझी आईवडील सांगायचे की दिल्या आपण दुसऱ्याला मदत केली तर परमेश्वर आपल्याला डबल देतो, अशी आई लहानपणी आम्हाला सांगायची.
खरंय.
ते डोक्यात डबल द्यावे म्हणून नाही करायचो, पण मला वाटायचं की आई म्हणते आपण दुसऱ्यासाठी केलं पाहिजे, ज्या समाजाने आपल्याला दिलं त्या समाजासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे.
वा, केलं पाहिजे. वा.
आणि दोन्ही हाताने आपण काय आपण स्व तू स्वतःला असं काबिल बनव की तू दोन्ही हाताने लोकांना मदत करू शकशील. आणि आमची परिस्थिती तेव्हा वाईट होती, फार गरिबी होती.
हम्म.
तर मला तेव्हा हसायला यायचं की आपल्याला आपल्यालाच खायची पंचायत आहे आणि आई म्हणते दान धर्म करा. पण ते आईचे वाक्य आयुष्यभर माझ्या लक्षात होते. आणि करता करता माझा तो स्वभाव झाला. माझ्या आयुष्यात आजपर्यंत कोणीही व्यक्ती रिकाम्या हाताने गेलेला नाही आहे.
खरंय.
म्हणजे तो भले दहा रुपयाची अपेक्षा घेऊन मी एक रुपया दिला असेल, फुलाची फुलाची पाकळी मी देत गेलो. आणि ज्या समाजाने मला दिलं, एवढं भरभरून दिलं, त्या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ही भावना दृढ होत गेली.
वा,
आणि आज गेल्या दहा पंधरा वीस पंचवीस वर्षात तर मी पाहिलं की अनेक परमेश्वराने सर्व गोष्टीमध्ये ज्या ज्या इच्छा मी पूर्ण केल्या, इच्छा आप व्यक्त केल्या, त्या इच्छा परमेश्वराने पूर्ण केल्या.
व्यक्त केल्या,
आणि मग मला माझा अजून दृढ निश्चय झाला की मी समाजासाठी केलं पाहिजे. आज जे जे काही मी पाहतो की बरेच लोकांचे सत्कार, बऱ्याच लोकांचे कार्यक्रम, बरेच लोकांच्या जन्मशताब्द्या, म्हणजे मोहम्मद रफी असेल, कैफी आझमी असेल, किंवा आपले पु ल देशपांडे असेल, वस वसंतोत्सव असेल, शी द फडणीसांची नुकतीच शंभरावी आम्ही साजरी केली.
हम्म. होय,
केवळ पैशाच्या अभावी हे लोक लोकांपुढे येत नाही. म्हणजे कोणीतरी पैशाचं पाठबळ असल्याशिवाय कोणी असले कार्यक्रम करत नाही, स्वतःच्या घरातनं घालून कोणी कार्यक्रम करत नाही.
कोण करणार? हं.
तर अशा संस्था जेव्हा येतात आणि मी जेव्हा अभ्यास करतो की अरे यांनी समाजासाठी एवढं मोठं काम केलं आहे, यांचा तर सन्मान व्हायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने मी जेव्हा विचार करतो तर जे जे काही मला करता येईल ते ते पुण्यातल्या जवळजवळ मला जेवढे लोक भेटतात तर नव्याण्णव टक्के लोकांचं तर बरोबर मी असतो आणि मला तो एक आनंद वेगळा मिळतो.
हं. वा.
बिझनेस पैसे मिळवण्याचा जो आनंद वेगळा असतो आणि त्याच वेळेला आपल्याला मिळाले पैसे समाजासाठी खर्च करण्याचा जो आनंद आहे तो वेगळा असतो.
हं.
आणि मला वाटतं तो सध्या आनंद मी घेतो आहे. आणि त्या दृष्टीने आपल्याला असं वाटतं की बऱ्याच कार्यक्रमामध्ये माझा सहभाग असतो. आता खूप कार्यक्रम पुण्यात असतात, पण मला जे आवडतात त्या कार्यक्रमात मदत करण्याचा किंवा त्यांच्या सहभागी होण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. आणि यामागचा हेतू एवढाच आहे की आजच्या पिढीला किंवा आजच्या नाग लोकांना ते कळावं की यांचा जो इतिहास आहे शंभर वर्षाचा, पन्नास वर्षाचा, त्यांनी जे समाजासाठी केलं आहे की त्यांची जी जडणघडण आहे, त्यांचं त्यांना कशा पद्धतीने ते पुढे गेले हे बघून तुमच्यामध्ये काहीतरी बदल व्हावा, तुम्हाला प्रेरणा मिळावी, तुम्हाला उत्साह यावा, हा त्यामागचा माझा हेतू असतो की एक चांगले नागरिक या निमित्ताने कलाकार म्हणा, संगीतकार म्हणा, गायक म्हणा, नाट्यकर्मी म्हणा हे तयार होतील, किंवा साहित्यिक म्हणा.
होय होय.
साहित्य संमेलनामध्ये सुद्धा सहभाग आपला मोठा असतो.
हं, हं.
साहित्य आता इव्हन आपलं पुस्तक प्रदर्शन एन बी टी झालं, लाखो लोकांनी पुणेकरांनी लाखो पुणेकरांनी त्याच्यामध्ये काय एवढी गर्दी मी माझ्या आयुष्यात पाहिली नाही.
पुणे पुस्तक महोत्सव.
लोकांचं पुस्तकांवर प्रेम इतकं फर्स्ट टाईम मी पाहिलं.
हो.
आणि आपण म्हणतो आता वाचणार आहे, वर्ग राहिला नाही, पण त्या एन बी टीमध्ये जेव्हा आपण गेलो तेव्हा पाहिलं तर अशा पद्धतीने एवढी गर्दी उचंबळून आली होती. लोकांचं अजूनही वाचन संस्कृती जिवंत आहे असं वाटतं आपल्याला.
आहे पुण्यात तर नक्कीच.
आणि तो पाहिल्यानंतर जो आनंद मिळतो ना तो फार महत्त्वाचा आहे, त्यासाठी आपण करतो.
हो, वा, खूपच वा, क्या बात आहे. प म्हणजे तुम्ही दान करायला लागलात ही आईकडनं प्रेरणा आलेली आणि म्हणूनच सी के गोयल अर्थात चंद्र चंद्रकला किशोरीलाल गोयल अशी अशी नावं तुम्ही दोन तीन ठिकाणी त्यांची दिलेली आहेत.
हो हो हां गोयल.
खूपच छान. पण ह्याच्या बरोबरीने सांस्कृतिक क्षेत्रात तुम्ही जास्त रमताय आणि म्हणूनच तुम्हाला माणसातला कोहिनूर ही पदवी आता समाजाने दिलेली आहे. याविषयी थोडंसं सांगा.
नाही, आता मी काय सांगणार, खरं म्हणजे मी जेव्हा आईवडिलांच्या नावाने, म्हणजे एकदा मी विचार केला की ज्या आईवडिलांनी मला जन्म दिला, आपण जिवंत असू अगर नसू पण त्यांचं नाव अजरामर राहिलं पाहिजे, हा मनात विचार आला.
खरं.
म्हणून मी चंद्रकला किशोरलाल गोयल महाविद्यालय इथं दापोलीला सुरू केलं, चंद्रकला किशोरलाल गोयल कनिष्ठ विद्यालय आपल्याकडे सुरू केलं आणि आईच्याच नावाने चिंचवडला शाळा टाकली, सांस्कृतिक भवन आईच्या नावाने के केलं.
हो.
आणि हे सर्व करत असताना म्हणजे खूप समाधान वाटलं की हे नाव अजरामर राहणार आहे.
होय.
कृष्णकुमार उदय गोयल असेल किंवा नसेल माहीत नाही, पण लोकांचं जे प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी जेव्हा सत्तरावा माझा वाढदिवस झाला आणि त्यावेळेला सत्तर संस्थांनी मिळून तो वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं आणि त्यातल्यापैकी खरं म्हणजे हे नाव जे आहे सर चाकणे सर तुमच्या डोक्यातनं आलेला विषय, मला तर माहीतसुद्धा नव्हतं.
होय.
तुम्हीच ते शीर्षक गाठलं आणि ते शीर्षक इतकं फेमस झालं अख्खे पुण्यात काय, इवन आपले सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनीसुद्धा तुमचाच धागा पकडून जेव्हा मला मॉडर्न कॉलेजतर्फे शंकरराव गुरुवाले शंकरराव कानेटकर पुरस्कार मिळाला तेव्हा त्यांनी भाषणात सांगितलं की कृष्णकुमार गोयल हे पुण्याचे कोहिनूर आहेत म्हणून, आणि तो धागा पुढं लागला.
होय. हो. कानेटकर. होय. हो.
हे होण्यासाठी कदाचित आपण केलेले प्रयत्न, प्रेरणा, काम या सर्व बाबतीत असेल आणि मला वाटतं फार मोठी ती पावती आहे. माणसातलं कोहिनूर एखाद्याने आपल्याला संबोधणं आपल्या दृष्टीने तर फार मनाला सुखावणारी तर गोष्ट आहे, कारण स्तुती प्रत्येक माणसाला प्रिय असते आपली, पण लोकांनी जर जेव्हा असं सांगितलं त्याचं एक समाधान वेगळं असतं.
प्रिय असते, प्रिय असते.
स्वतःची स्तुती स्वतः करण्यात काय पॉईंट नसतो, पण लोकांना जर तसं वाटतं तर चांगली गोष्ट आहे ती, असं मला वाटतं.
वा. आपण शेवटच्या प्रश्नाकडे वळूया की सर तुम्ही खूप छान सांगितलं की सचोटी असायला हवी, प्रामाणिकपणा असायला हवा, पण एवढं सगळं करूनही मुलं उद्योगामध्ये येत नाहीत. पण आत्ता कोविडनंतर असं वातावरण आम्ही बघतो आहोत की कॉलेजमध्ये येण्यापेक्षा वडापावची गाडी लावण्याकडे मुलाचा कल असतो, कारण तिथे त्याला पैसे मिळायला लागतात आणि एकदा म्हणजे दहा रुपये मिळाले की त्याला वाटतं आपण वीस रुपये कमवावे. तर मुलांनी जास्तीत जास्त उद्योगात यावं, मोठे उद्योगधंदे का काढावेत किंवा सध्या आदरणीय मुख्य पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असं म्हणतात की मेक इन इंडिया झालं पाहिजे, की भारताचा ब्रँड भारतामध्ये विकला गेला पाहिजे.
बरोबर बरोबर.
याविषयी आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा.
खरं म्हणजे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जेव्हा स्टार्टअप इंडिया सुरू केलं किंवा मेक इन इंडिया सुरू केलं, आणि आता तर खूप लोक त्या पद्धतीने प्रयत्न करतात आहे.
होय.
आणि मी तर नेहमी आमच्या मुलांनाही सांगतो, कॉलेजच्या मुलांनाही सांगतो इवन की बाबा तुम्ही कुठलाही व्यवसाय मोठा कधी होईल, नरेंद्र मोदीसुद्धा चहाचं चहाचं दुकान टाकून स्टेशनवर प्लॅटफॉर्म करून करत गेले ना.
होय. हो.
तर लहान कुठलाही व्यवसाय हा लहान नसतो आणि ती करताना लाज वाटता कामा नये.
हं.
आपण जर बुटीक बनवलं, कपड्याचं ट्रेडिंग केलं किंवा एखादा चहा, जसं तुम्ही म्हटलं वडापावची गाडी लावण्यात काय, त्यात काय वडे तयार करायचे, लाद्या आणायच्या, त्यात टाकायच्या आणि द्यायच्या.
हं. लाजायचं का?
फक्त हे करताना तुम्ही किती चांगल्या पद्धतीने इतरांपेक्षा करता व त्या लादी लावून म्हणजे त्या पावामध्ये आधीच चटणी लावून त्याच्यात एक थोडंसं मीठ वगैरे टाकून, मसाला वगैरे टाकून आणि त्यात नंतर वडा दिला आणि एक असाच दिला वडा उचलून आणि तो कागदात व्यवस्थित पॅक केला.
हं. हं. हं.
तुमचं प्रेझेंटेशन शेवटी बिझनेसमध्ये महत्त्वाचं असतं.
हं.
आजही बेडेकर मिसळ का फेमस आहे मला सांगा.
हो.
म्हणजे आजही ज्या अनेक गोष्टी ज्या पुण्यातल्या आहेत त्या म्हणजे ब्रँड म्हणून टिकू नये.
ब्रँड म्हणून टिकून आहे.
म्हणजे कोणी साबुदाणा चितळेची बाकरवडी असेल किंवा चितळेचं दूध असेल, चितळेचं दूध का घेतात लोक?
चितळेंची भाकरवडी. हो. होय.
एक विश्वासार्हता जो पण तुमची बिझनेसमध्ये तयार होत नाही तो पण समाज तुम्हाला ॲक्सेप्ट करत नाही. आणि ही विश्वासार्हता कायमस्वरूपी तुमचा जो प्रामाणिकपणा, कष्ट करण्याची तयारी या गोष्टी असतील ना त्यातच होते.
हं.
आणि एकदा ब्रँड झाला तर मग तुम्हाला त्रास घ्यायची गरज नाही आहे, मग ॲटोमॅटिक ब्रँडच्या नावाने सगळ्या गोष्टी विकल्या जातात. पण तो ब्रँड करण्यासाठी अनेक प आपल्याकडनं नागरिकसुद्धा अपेक्षा करत असतात आणि त्यांनाही टेस्ट करत असतात की कशा पद्धतीने यांच्या क्वालिटीमध्ये सातत्य आहे आणि हे सातत्य टिकवणं गरजेचं आहे. आता आपण कॉलेजमध्ये जेव्हा फनफेअर करतो, आपण पाहतो त्या फनफेअरमध्ये अनेक स्टॉल लागले असतात, काही स्टॉलकडे गर्दी खूप असते.
हं. हो. हं.
आता पानपुरी समजा पाणीपुरी जरी विकायची असली तर पाणीपुरीचं पाणी तयार करायचं, पुऱ्या तर रेडीमेड मिळतात आणि त्यात जर आपण केल्या आणि तो जेव्हा आपण धंदा करतो आणि त्यात जेव्हा पैसे मिळतात तो आनंद फार वेगळा असतो.
होय. हं. खरं आहे.
मला सर अजूनही आठवतो, मी पहिल्यांदा जेव्हा फटाके विकले तेव्हा दोनशे दहा दोनशे वीस रुपये मिळाले, पण त्यावेळेचे दोनशे वीस रुपये म्हणजे आत्ताचे दोन लाख वाटतात खरं पाहिलं तर.
हं. हां. हं. खरं आहे.
पण तो त्यामुळं मग इच्छाशक्ती होतच नाही की आपण कशाला फटाके वाजवायचे, अजून दहा रुपये जे जर अजून वाचवले तर आपला लॉस होईल.
हो.
पैसे कमवायला एकदा चटक लागली ना मग मनुष्य वाढत जातो, मग कष्ट करतो, अरे एवढंसं कष्ट केलं तर दोनशे रुपये मिळाले, जास्त केलं तर पाचशे मिळतील, आणि तेच मग पाच लाख, पाच कोटी, पन्नास कोटी, पाचशे कोटी होऊ शकतात.
की खर्च करायला. <chuckles> हो. वाह!
पण ती सवय मानसिकता डोक्यात असली पाहिजे की मला मोठं व्हायचं आहे, मला पैसे कमवायचे, पण हे सर्व करताना कष्टाशिवाय पर्याय नाही आणि भीती नाही आणि न्यूनगंड असला नाही पाहिजे.
खरं आहे. हं.
प्रामाणिकपणा तर आहे, पण डेअरिंग असलं पाहिजे, धाडस असलं पाहिजे. छोटंसं अपयश आलं तर बिलकुल घाबरू नका, कारण त्यानंतर तुम्ही पुढे जाणार आहात.
हं. करेक्ट.
जसा रात्रीनंतर दिवस होतो, प्रॉफिटनंतर लॉस होतो, लॉस नंतर प्रॉफिट होतो, त्याला घाबरायचं काही कारणच नाही. आपण त्यातनं सही सलामत बाहेर पडू शकतो असं मला वाटतं.
विद्यार्थी मित्र हो, बऱ्याच वेळा असं घडतं की एकदा का प्रथित यश झालं की माणसं काम कमी करतात असं आपल्याला वाटतं. पण गोयल साहेबांना मला प्रश्न विचारायचा आहे की आता वय वर्ष बहात्तर तुमचं आहे, तुम्ही किती वेळ काम करता हो?
<laughs> मी बारा तेरा तास काम करतो आत्ताही.
काय सांगताय?
हो, म्हणजे मला आवडतं ते. अर्थात काम म्हणजे बिझनेस नाही होत आता, सोशल वर्क होतं, कामही होतं, दोन तीन तास काम होतं, आठ नऊ तास मी सोशल वर्क किंवा मला ज्या गोष्टी आवडतात, मी शिक्षण संस्था असतील किंवा आमच्या स हां टाइमपास असं मी झोपलो आहे, पिक्चर बघतोय, नाटक बघतोय, असं काही नाही आहे.
हो, असं टाइमपास केला असं तुमच्याकडनं होत नाही, असं होत नाही.
सतत कामामध्ये लोकं येत राहतात, लोकांना सल्ला देणं, काही लोकांचे प्रॉब्लेम्स ते मिटवणं, समजून घेणं, आर्थिक मदत करणं, क सोशली जिथं. पण मला एक मिनटात झोप लागते सर.
वा,
म्हणजे मी जर पडलो दहा वाजून बिछाण्यात तर दहा वाजून एक मिनटाने मी घोरत असेन. <laughs> तर हे काय सुखी जीवनाचं लक्षण आहे मला वाटतं ना.
<laughs> क्या बात.
देवाने एवढं दिलं, अजून काय पाहिजे?
म्हणजे सदा सदा सुखी हो, क्या बात.
नाही तर लोकांना झोपण्यासाठी गोळ्या घ्याव्या लागतात, आम्हाला बिन गोळी घेता झोप येते.
सदा सुखी रहो असा मंत्र खरं तर आज आपल्याला गोयल साहेबांनी दिलेला. TJ का कट्टा या पॉडकास्टमध्ये आज गोयल साहेब आले त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करूयात. धन्यवाद सर, खूपच खूप छान विद्यार्थ्यांना तुम्ही मार्गदर्शन केले आणि यातून तुमच्या या पॉडकास्टमधून अनेक विद्यार्थी उद्योजक होतील अशी अपेक्षा बाळ बाळगूयात.
Thank you, धन्यवाद, धन्यवाद,
पुन्हा एकदा तुमचे thank you, thank you very much.
thank you, धन्यवाद.